तर गाईज, आज गणपती बसणार आहेत आणि सकाळचे किती वाजलेत बघा. सकाळचे वाजलेत 6 आणि थोडंसं आमचं काम बाकी आहे अजून, त्यालाच मजा आहे. सार्थक भाई, काय बोलतो?
गणपती आजच्या दिवशी पूर्ण होणार.
गणपतीच्या दिवशी पूर्ण होणार? डेकोरेशन आता पूर्ण होणार, गणपती पूर्ण होणार. हे बघा, काम बाकी आहे अजून, काम बाकी आहे अजून. भाईने आताच जरा कॉमेडी केले. हे बघा, गणपती बाप्पा बघून घ्या तोपर्यंत. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेलच, पण हे बघा. आणि उमेश भाई पण बसला इथं आणि आमच्या मामा जरा चालू आहेत, टाकतायत नाव गणपती बाप्पा मोरया. सगळं काम झालं आहे, फक्त आता हे झाला की काम ओके करून टाकायचं आहे. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गाईज, जवळजवळ 7 वाजायला आला आता आणि फायनल लुक काय तो असा आलाय मखराचा, बघून घ्या. भाई, लाईट बंद कर रे. हे बघा, अजून बाप्पाला नाही बसवलं आहे मखरात, तुम्ही बघून घ्या. हे बघा, उंदीर मामा साफ करतात फ्रेम. इकडे उंदीर मामाची जरा लगबग चालले, कपाट साड्या धुतले तो. इकडे हार बनवतात उंदीर मामा. इथे खेळतायत बांगडीसोबत, इथे नारळासोबत खेळणार आहेत. इथे मुकुट बनवणार आहेत, मुकुट, गणपती बाप्पाचा मुकुट. आणि इथे बसणार गणपती बाप्पा आणि इथे ढग बघून बघा. तुम्हाला डायरेक्ट भेटून नंतर, कारण की अजून आंघोळ नाही काय नाही, आंघोळ वगैरे करू. भाई, तुला काय बोलायचं आहे?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आंघोळ वगैरे करू, पूजा वगैरे करू, डायरेक्ट झोपून जाऊ.
डायरेक्ट आडवा.
डायरेक्ट रात्रभर जागर, कारण की 1.5 दिवसाचा गणपती असतो मामाचा. आणि मग आज जागरण होईल परत रात्री, परत सकाळी उद्या विसर्जन, तर थोडासा झोपायला लागेलच.
थोडा.
तोपर्यंत बाय बाय, बघत राहा. यस. तर गाईज, याला राग आला, याला ब्लॉगमध्ये नाही घेतला म्हणून. <laughs> तर बोल, तुला काय बोलायचं भाई?
काय नाही.
काय नाही ना, झोपाले. बाय बाय कर. Bye bye. Guys, आमची आंघोळ झालेली आहे. ही आमचा भटजी आहे, ही आज पूजा करणार आहे, म्हणजे मंत्र बोलणार आहे. आणि आमचा मामा तो इथं पुजारी, काय होता ना, तिथं उभा राहणार आहे हां पूजेला. हे भाईची पण आंघोळ झालेली आहे आणि मामा पण आमचा आताच आंघोळ करून आलेला आहे. ही ढोलकी, चकवा, इथे गणपती बाप्पा आहेत, अजून बसवले नाहीत आम्ही, मामा आंघोळीला गेलता म्हणून. आता वाजले ना 8, 8:15.
8:15.
बघा गाईज, माझी पण आंघोळ झालेली आहे. आता बघत राहा पुढं. गाईज, रात्रभर झोपलो नाही, रात्रभर. आता सकाळचे 8:15 वाजले आहेत, पण अजून झोपलो नाही. झोपण नाही झोपला भाई, झोपला भाई?
नाही.
गणपती बाप्पा
मोरया.
रात्रभर आपण डेकोरेशन केला, आता आंघोळ वगैरे केली, सर्व फ्रेश झालो. आता इथं आपण पूजा करणार, पूजा म्हणजे स्थापना करणार ना, स्थापना करणार. तोपर्यंत लाईक करून ठेवा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. गाईज, भटजी बघा, भटजी तयारी चालली आहे. वाती विती लावल्यात भाईनी. भाई सध्या बोलू शकत, भाई नाही बोलू शकत सध्या. भटजी आहेत आमचे गुरुजी. आणि तयारी चालली सर्व, हे बघा.
पाया पडा माझ्या.
बघू, परत बोल एकदा, बोल रे बाबू.
माझ्या पाया पडा.
हा, अच्छा. ए, पाय पड रे का, पाय पड रे का. हा, ठेवायला.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अजून मागं जाऊ दे. बरोबर सेंटरला आहे का बघा येतो.
हा. तर गाईज, गणपती बसवलेला आहे आपल्या मखरात, बाप्पाला बसवला आहे. बघा कसा मखर वाटतंय भरलेला. अजून आता पूजा करायची बाकी आहे, स्थापना झाली आहे, फक्त पूजा करायची बाकी आहे. हा, दाखवतो तुम्हाला तोपर्यंत पुढे. बस काय एवढं?
बस.
मोठे होईल रे.
करून कपाळाला कुंकवाचा
तर गाईज, आता पूजन चालू झालेलं आहे.
वडीलधाऱ्या नमस्कार करावा.
बघा जरा. आहे, आहे.
स्त्री स्थापना किंवा कुलदेवांच्या समोर नारळ व विडा ठेवावा. एक पळी पाणी सोडून त्यावर गंध अथवा फुले वाहावे.
पाणी पाहिजे रे मला.
ते पाणी दुर्वेने किंवा तुळशी पत्राने किंवा फुलाने मांडलेल्या सर्व साहित्यांवर शिंपडावे.
तर गाईज, पूजा चालू आहे. सार्थक आणि मामा पूजा करतोय बघा.
फुलाने फुल किंवा दुर्वाचा हे घे, आता नको. हा, पूजेचे साहित्य जेवढं आहे त्यावरती शिंपडावे.
तर गाईज, पूजा चालू आहे अजून बघा, तिकडे पूजा चालू आहे आमची.
श्री महागणपती मांगलिक स्नान समर्पयामि. आता श्री वाहाव्या.
देवा बघ मामा. उमेश भाई, काय बोलतो उमेश भाई?
ओम श्री सर्व प्रकारांचे समर्पयामि.
ओके ना एकदम?
आता नमस्कार नाममंत्रांचे.
गाईज, ह्यो ह्यो पोरगा आहे ना, लय आगाऊपणा करतोय. इथे पूजा चालली, पण निस्ता धावतोय. आता आजी आता वाट लावणार आहेत गाईज आम्ही. तर गाईज, तिकडं पूजा चालली आणि ह्यो पोरगा तुम्हाला दाखवला बघा आता व्हिडिओमध्ये. हा हा तो लय आगाऊपणा करतो गाईज. आता आमचा प्लॅन चालू आहे दोघांचा मिळून. एक गाडी मागवली आम्ही फोर व्हीलर.
प्राणाय स्वाहा.
पुढचं सांगायचं का? पुढचं सांगायचं? गायज, आम्ही गाडी मागवली, आता याला पोत्यात भरणार आम्ही. याच्या दोन किडन्या, एक हृदय आणि डोले, त्याला तिकडे नेऊन विकणार आम्ही आता.
उजव्या हातावरून
आणि करोडपती किती भेटणार आहे आपल्याला? 3.5 करोड भेटणार आहे आपल्याला. हे बघा, यो यो, हे बघा, हे बघा, किती आगाऊपणा आहे बघा बघा.
अपानाय स्वाहा, स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा.
आणि आता परत फोन कर मला, फोन कर मला, तू फोन कर मला गपचूप. हा, तर गाईज बघू शकता तुम्ही आता. हे बघ, यो पोरगा, याला आपला असं शेवटचा बघून घ्या, याला आता शेवटचा बघून घ्या. आज आज खात्मा करतो बघा.
आता पुन्हा दुर्वा घे, फुल घे एकत्र आणि त्याला गंध लाव आणि एकत्र हा फुल घे.
गाईज, हे बघा, हाय बाय चालले यांचा. कर कर कर. हाय हाय. आणि हे बघा, आशिक शेरणी का आशिक फोन पकडला गेलेला आहे. इकडे पूजा चालली, फोनवर बोलते
पूजेवर पाणी चंदन दुर्वा पुराण पुष्पाणी च समर्पयामी. नमस्करोमी. आता पळीने तीन वेळा तामणात पाणी सोडावे.
आमचे गुरुजी.
पळीने तीन वेळा तामणात पाणी सोडावे. पळी.
तर गाईज, पूजा वगैरे झाली, दर्शन घ्या तुम्ही सगळ्यांनी आता. दर्शन घ्या गाईज. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गाईज, गुरुजी आमचे थकलेले आहेत. गुरुजी, तुम्हाला गुरुजी भाड्याने भेटतील काय? फोन नंबर सांगा गुरुजी तुमचा.
खरं सांगू का खोटं सांगू?
हा, कुठला पण सांगा, तुम्हाला जो आवडेल तो. टोपी घाला गुरुजी.
टोपी घाला, गुरुजी वाटत नाही.
हा, गुरुजीने टोपी घातलेली आहे.
हा.
गुरुजी सगळ्यांना टोपी लावतात.
नंबर नंतर सांगतो, नंतर सांगतो.
नंबर सांगा. ठीक आहे, चालेल.
कोणी फोन केला मग?
गुरुजी, एक जिभेत जीभ द्या ना तुमची. होय, गुरुजी बघा. नाही, ते बघा, आशिक आशिक अजून लग्न पण नाही झालाय, पण त्याच्या आयटमनी त्याच्या मम्मीला साडीबिडी घेऊन दिली. काय म्हणायचं मावशी तुला? हा, हे बघा, अजून लग्न पण नाही केलंय, पण घरात साड्या पोच व्हायला लागल्यात. काय तो प्रेम. काय म्हणायचं भाई तुला?
इथं आता जाऊन दे, काय बोलू.
चालेल, चालेल.
जा आता झोपा जा.
ठीक बघ,
आमची मावशी असून आम्हाला नाही काय भेटला. हे आमचा भाऊ.
अशी गर्लफ्रेंड पाठवा जी मम्मीला खुश करून ठेवेल. बघा, ते त्याला राग आलेला काहीच, ज्याला राग त्याला. काहीच आता झाले आरतीची वेल. तिकडे मामा आरती रे, अर्धा भाई चकवा वाजवणार आहे. किडनी बॉय, सिया, श्रेया, शिवन्या, उमेश भाय आणि स्वतः मी ढोलकी वादक. बघत राहा. बंदर सुंदर मजनारी.
जय देव जय देव जय श्री शंकरा. दुर्गे दुर्घट भारी केली संसारी. वारी वारी जन्म मरणाची वारी, हरी पडलो आता लवकर निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, तारक संजीवनी. जय देव जय देव दुर्गे 28 विटवरी उभा, वामन रखमाई. पुंडलिका भेटी ब्रह्म आले गा, चंद्री वाये भीमा उजरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, राईचा वल्लभा. ये यो विठ्ठले. विठ्ठलावरी कर, विठ्ठलावरी कर वाती पाये पालिया गेलिया. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये यो विठ्ठले. विठ्ठलावरी कर, विठ्ठलावरी कर वाती पाये. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत सद्गुरु वेदला माझा, वेदला माझा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, दाखवी आम्हा. आरती तुकारामा. राघवे जागरा तुकोबाचे अभंग कीरती दिले. गाईज, आताच आरती झालेली आहे आमची आणि मंडळी बसली आमच्या इकडे मोदक बनवायला, बघून घ्या. आता आम्ही झालो झोपाला, कारण की आम्ही रात्रभर झोपलोच नाही.
कुठे चालला?
एक, दोन आणि मी तीन झोपलोच नाही रात्रभर.
जरासं जरासं मग तसं त्या.
कुठं जरासं काय. तर गाईज, वाघ झोपेतून उठलाय, दुसरा वाघ पण झोपेतून उठलाय. आता जेवायला बसलेत सगळी. ही ही चक्कर एक आली आमची आणि आमचा भाऊ पण आलेत. आम्ही सगळं सोबत जेवायला बसलेत. जेवायला सगळ्यांनी.
ए, तू कुठे हो?
जेवायला.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. तर गाईज, जेवण झाला आमचा. आता आम्ही ब्लॉग एंड करतो, कारण की ब्लॉग खूप मोठा झाला आहे हो. आणि पार्ट 2 बनवलं तर बनवीन, कारण की मामाचा 1.5 दिवस गणपती असतो. तर आजची पहिली आणि शेवटची रात्र आहे, तर आज रात्री काय दाखवायला भेटलं तर दाखवीन, नाही तर मग बघू पुढचा काय ते. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, tata, take care. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.